माझ्याकडे 12 कलर रेंज आहे, म्हणजे पैठणी काठमध्ये मोराची.
कोण नवरदेव असेल आणि तुम्हाला सोवळं नेसायचं असेल, सुंदर. फक्त आणि फक्त 450,
आता रॉ सिल्क घेतलं तर फक्त 9 पहिला दोन देतोय, दोन बघा.
1000ला दोन, म्हणजे हा पण रॉ सिल्क विथ.
हा सवळा आज आपण फक्त 650 रुपयाला देतो, 450 रुपये पॅटर्न, 300 रुपये, 25 रुपये तरी फक्त.
तर हे कितीला येणार म्हणाला? 525 मध्ये.
शामसुंदर मुंदडा यांचं लोकेशन बघत आहोत, पहिल्या मजल्यावर आहे बघा इथे. आणि आपण आहोत बरोबर सोमेश्वर मंदिर रोड, रांका ज्वेलर्सच्या मागच्या बाजूला आणि हीर ब्युटी सेंटर आहे त्याच्या शेजारी जो लाकडी जिना आहे त्या लाकडी जिन्याने आपल्याला वर यायचं आहे.
तर आरती स्पेशल चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठ पुणे येथे असलेल्या शामसुंदर मुंदडा यांच्या शॉपला पुन्हा एकदा भेट दिली आहे. आज भेट देण्याचं कारण काय असणार आहे?
हे आपण दिवाळी झाल्यानंतर आता दिवाळीचे गिफ्ट वगैरे द्यायला ते व्हरायटी आपण घेऊन आलेलो आहे.
बरोबर. ओ
म्हणजे कंपनीत बायांना द्यायला किंवा की कुणाला भाऊबीजला द्यायला, कमी रेंज पासून हेवी रेंज पर्यंत आपण सगळे व्हरायटी दाखवणार आता.
हम्म हम्म तर आपण सगळ्या गिफ्टिंग पर्पज साठी असणाऱ्या ज्या व्हरायटी आहेत त्या साड्यांमधल्या कव्हर करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला गिफ्ट दिल्यानंतर समोरच्या व्यक्तींनी वापरायला पण पाहिजेत अशी क्वालिटी असणार आहे. झटपट व्हिडिओला सुरुवात करूया.
बरं, नमस्कार. आज आपण सगळ्या व्हिडिओमध्ये फॅन्सी आणि नॉर्मल रेंजमध्ये व्हरायटी दाखवणार आहे.
ओके.
बघू शकता, हे बघा, हे मॉस क्रेप मध्ये सॅटिन बॉर्डर, 350 रुपये फक्त.
ओ 350, 350.
हो, कसंही रफ वॉश करा, काही प्रॉब्लेम नाही. आपण आज दाखवताना फक्त एक एक दोन दोनच पीस दाखवणार, पण डिझाईन भरपूर असतात की व्हिडिओमध्ये सगळे डिझाईन दाखवू शकत नाही.
ओके. कलर रेंज पण आपल्याकडे भरपूर असणार आहे.
कलर रेंज पण भरपूर असतात, डिझाईन वेगवेगळे असतात. हे बघा, 350 रुपये, खूप छान पॅटर्न आहे बघा.
आता एकाच पॅटर्न मधले कलर रेंज बघा किती आहेत आणि अशा डिझाईन्स तुम्हाला भरपूर मिळणार आहे तिथे आल्यावर.
हे बघा, हो, त्याच रेंज याच्यातही आपण आहे ना तर एक एकच व्हरायटी दाखवणार, याच्यात पण डिझाईन पॅटर्न व्हरायटी वेगवेगळं असणार.
ओके. मला पल्लू उघडून दाखवा बरं, कारण पल्लू येणार आहे याचा आणि पाउच पॅकिंग मध्ये येणार आहे हा पॅटर्न.
हे बघा, हो, हे बघा, असे पाऊच पॅकिंग येणार.
ओके.
आणि यात पण तुम्हाला कसं 8 ते 10 कलर रेंज राहणार, डिझाईन व्हेरिएशन राहणार.
ओके.
350 रुपये आणि क्वालिटी चांगला आहे.
फक्त 350 रुपये मध्ये.
सिंथेटिक बेस कापड येणार आणि काठपदराचे लुक येणार. हे बघा, कलर रेंज बघा किती छान आहे, वेगवेगळं आहे.
वा, मस्त पॅटर्न.
यात म्हणजे पेस्टल पण आहे आणि इंग्लिश कलर आपलं रेग्युलर कलर पण आहे.
ओके.
फक्त 350, 350 पासून सुरुवात आहे, याच्यामध्ये 500 पर्यंत एंड आहे ह्या व्हरायटीमध्ये.
ओके. याचा मला एक पल्लू उघडून दाखवा, म्हणजे घेणाऱ्यांना थोडा अंदाज येईल.
हो, हे बघा ताई पल्लू
काय रेंज असणार आहे?
फक्त 450 रुपये.
450 ला एक साडी.
हो, दिवाळीत पण आपण त्याच रेट देतोय, होल म्हणजे सेलचा रेट, म्हणजे सेलमध्ये जो रेट होता ना आताही तो रेट देतोय 450 रुपये.
ओके. हम्म हम्म
कलर रेंज बघा ताई खूप असतात, पण आपण एक दाखवताना आता एक 8 ते 10 कलर.
वा.
आणि आपले मोनोपोली आहे दुकानाची.
ओके.
हा, म्हणजे आता तुम्ही कुणा कामगाराला दिलं तरी कसं थोडंसं रिच वाटेल की बाबा पैठणी दिले मला, त्या हिशोबाने.
ओके.
कामगाराला द्या किंवा पुन्हा ताई बहिणीला बॉबीज गिफ्ट म्हणून द्या, बॉबीजची गिफ्ट.
किंवा तुमच्याकडे लग्न ठरलं असेल.
हा, समजा घरात लग्न वगैरे काय असेल, गिफ्ट द्यायलाही चांगलं आहे.
मस्त आहे एकदम.
खूप छान पॅटर्न आहे म्हणजे आहेर.
आज आपण खास गिफ्टिंग पर्पज साठी साड्यांची व्हरायटी बघत आहोत आणि साड्यांची क्वालिटी मात्र बेस्ट असणार आहे की वेअर करू शकणार अशी.
हो, गिफ्टिंग पर्पजच्या हिशोबानेच व्हरायटी आणलेले आहे. हे बघा, कारण ही क्वालिटी आहे ना ताई, सिको सिल्क कापड येणार, एकदम स्मूथ आणि फाईन क्वालिटी राहणार.
वाव. आणि बुट्टे आहेत.
याला कसाही वॉश करा, काही प्रॉब्लेम येत नाही. पल्लू ब्लाऊज कॉन्ट्रास्ट राहणार आहे. खूप छान आहे बघा पॅटर्न.
लाइनिंग पल्लू येणार का? नाही, बुट्टा पल्लू आहे.
काहीला लाइनिंग येणार, काही बुट्टा पल्लू येणार.
ओके. ऑनलाईन विक्री 700 आहे का ह्याची?
हो, हे बघा, आज आपण दाखवतो ना कलर रेंज, आपण फक्त एक 8 ते 10 कलर दाखवले, पण कमीत कमी 15 ते 16 कलर असतात.
कलर रेंज 15. अच्छा. ओके.
बघा, हे फक्त मी सिंगल पीस दाखवतोय.
हम्म हम्म हम्म
यात माझ्याकडे 12 कलर रेंज आहे टसर सिल्कमध्ये.
हम्म हम्म.
खूप छान पॅटर्न आहे. 700 रुपीचा पॅटर्न आहे, पण आपण आज 1000 रुपयाला दोन देतोय.
मस्त पॅटर्न. 1000ला 2 म्हणजे 500ला एक बसते तसं म्हटलं तर.
दोन. हो, ऍक्च्युली एक गिफ्टिंगच्या हिशोबाने आपण रेट काढलेला आहे.
ओके.
खूप छान पॅटर्न आहे.
क्वांटिटी दोनचीच घ्यायला पाहिजे का सिंगल पण चालेल?
सिंगल घेतलं तरी चालेल, दोन घेतलं तरी चालेल, 10 घेतलं तरी चालेल, काही विषय नाही.
सुंदर पॅटर्न आहे. पल्लू कसा येणार याचा?
पल्लू टिश्यू आणि हा हे जे बॉर्डर आहे त्यात बॉर्डर व्हेरिएशन राहणार, 2 ते 3 डिझाईन राहणार.
टिश्यू लाइनिंग येणार का? अच्छा, कॉन्ट्रास्ट पण येणार का यामध्ये का सेल्फच येणार?
कॉन्ट्रास्ट नाही, Self self.
Okay.
खूप छान आहे बघा पॅटर्न आणि टसर सिल्क आहे मॅडम, म्हणजे हे थोडक्यात ऑफिशियली पॅटर्न आहे.
आता ऑफिस यूजला वगैरे पण, ऑफिस यूजला जरी कोण, वा मस्त.
हे बघा चेट मध्ये टिश्यू पल्लू. हा हे एक बघा पॅटर्न, पण नेहमी 750 रुपयाला विकलेला आयटम आहे.
ओके.
टिश्यू पैठणीमध्ये शेलम पट्टू म्हणतात त्याला.
वाव वाव.
खूप छान पॅटर्न आहे बघा,
घडी पण किती छान नाजूक आहे एकदम.
छोटीशी येणार आणि लाईट वेट आहे साडी. हे पहा,
मस्त पॅटर्न आहे. कलर आहे, शाईन आहे त्याला.
कलर रेंज भरपूर आहे त्यात तुम्हाला.
हे बघा, हे बघा, हा
हे बघा, ते स्टॉक आहे आपला. आज आपण फक्त 650 रुपयाला देतोय. हो, फक्त 650.
650 रुपयाला. कलर रेंज कॉन्ट्रास्ट खूप सुरेख आहे. पूर्ण जरीचं काम असणार आहे, शाईन असणार आहे. पल्लू पण पूर्ण भरलेला आहे.
हे तुम्ही दिवाळीत 25 रुपयाला ताई.
फक्त 525.
हो, हे बघा, हा अशी डिझाईन येणार, भरलेला पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
वाव, पल्लू पण असाच भरलेला येणार का? ओके.
हे पहा, मी एक साडी फक्त दाखवतोय, यात तुम्हाला 3 ते 4 डिझाईन राहणार आणि कलर रेंज 8 ते 9. हे पहा, हे ब्लाऊज आहे आणि हा पदर येतोय.
ओके. अच्छा, हा पूर्ण पदर आहे बघा हा.
हो, पूर्ण पदर आणि ऑल ओव्हर साडी 525 रुपये ताई फक्त.
आणि रेंज काय म्हणाले याची? 525 मध्ये तुम्हाला बघा पूर्ण जरीचं काम आहे.
हो, खूप छान क्वालिटी आहे. हो, आणि हे ब्लाऊज आहे, ब्लाऊजला पण असे काट वगैरे येणार.
ओके.
छान, हे एक फाय आणि खूप छान पॅटर्न आहे.
100% कॉटन येतं का?
नाही नाही नाही, लिलन कॉटन आहे, कॉटन सिल्क म्हणलं तरी चालतंय.
लेलन कॉटन. ओके.
ओके, खूप छान पॅटर्न येईल. यात पण कलर रेंज छान आहे.
आणि
हे बघा, एक पीस मी उलगडून दाखवतो.
हा तो उघडून बघा.
रिच पल्लू, आणि विथ ब्लाऊज.
काय रेंज म्हणाला?
कुठला?
हा आता आपण पाहतोय साडी.
450 रुपये. लाईट वेट आहे ताई.
मस्त
हे फक्त तुम्हाला कुठल्याही कार्यक्रमाला नेसता येईल, देता येईल.
मस्त पॅटर्न आहे.
गृहप्रवेश असू द्या किंवा घरात फंक्शन असू द्या, द्यायचं असेल तरी चांगलं आहे.
जवळच्या पाहुण्यांना द्यायचं म्हटलं तर मस्त पॅटर्न आहे हा. ओके
याच्यात म्हणजे सिंथेटिक बेस प्लस कॉटन असते.
ओके.
खूप छान पॅटर्न आहे आणि रेंजच्या मानाने खूप चांगलं आहे, छान पॅटर्न आहे.
मग डिझाईन बदलणार का पुढला आला तर काय?
हो, डिझाईन चेंज होत राहतात.
याचं नाव काय म्हणजे कोणाला मैत्रिणीला विचारायचं झालं?
कुठला? बनारस लिलन बोला.
बनारस लेलन. आणि रेंज काय आहे ही?
500 रुपये.
फक्त 500 रुपये. बघा हा पॅटर्न तुम्हाला दाखवते मी, कॉन्ट्रास्ट मध्ये आहे.
हो, हे बघा, ब्लाऊज पल्लू कॉन्ट्रास्ट राहणार आणि फुल साडीला अशी बुट्टी राहणार.
अच्छा, आणि विथ टेसल्स आहे. हे बघा, हे पल्लू येतो असा आणि हा इकडं हा ब्लाऊज आहे.
हा, आणि हा ब्लाऊज येणार, ब्लाऊज आहे.
पण मस्त दिलेत, फक्त आणि फक्त 500 रुपये.
हो,
यामध्ये डिझाईन बदलणार पण फॅब्रिक तेच राहणार. 700.
आणि हे डोला फॅब्रिक मध्ये जरी लाईन्स.
ओके, जरी लाईन. हो, हा पण छान आहे, मस्त.
हो, हे पण छान आहे बघा पॅटर्न.
ही काय रेंज आहे आपल्या इथे?
400 रुपये मध्ये.
400 रुपयाला.
फॅब्रिक बघा किती सॉफ्ट आहे, क्वालिटी छान आहे, मस्त क्वालिटी आहे.
आणि पूर्ण याच्यामध्ये लाईन येत अगदी सुंदर.
यात पण द्यायला गेला चांगलं आहे, स्वतः वापरायला चांगलं आहे, ऑफिस यूजला चांगलं आहे, कुणाला गिफ्ट द्यायला चांगलं आहे.
हे बघ, मस्त
हे बघा पल्लू आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
सुंदर.
ह्याच्यात लेरिया, बाटिक या प्रकारे डिझाईन येतात.
ओके, डिझाईन्स भरपूर आहेत, कलर रेंज पण भरपूर आहेत.
डिझाईन्स असतात मॅडम.
फक्त तुम्हाला एक फॅब्रिक
8 ते 10 कलर रेंज राहणार, डिझाईन 3 ते 4 राहणार. मस्त पॅटर्न आणि जॉकॉट बॉर्डर आहे प्लस.
मस्त. बरोबर. पूर्ण आता आपण थोडीशी सवळी बघूया.
हा, लग्न सराई आहे, आता परत दिवाळी आहे, दिवाळीला पूजनला वगैरे वापरायला खूप छान आहे बघा.
लग्न सराई आलेली आहे किंवा बरोबर. हा,
हे बनारसी सवळा म्हणजे पैठणी काठमध्ये मोराची, खूप जबरदस्त आहे.
ओके. अच्छा, सोवळा आणि उपरणं दोन्ही सेट आहे ना?
हो, बनारसी म्हणतात त्याला सवळा.
ओके.
550 रुपयाला.
500. किती मीटरचं येत आहे हे आता आपण पाहतोय?
कुठला? हे 6 मीटरचं असते.
ओके.
हा, धोतर आणि उपरणं दोन्ही असतं याच्यामध्ये.
ओ, हे नेसावं लागणार आहे.
हो, नेसावं लागेल.
कलर रेंज तुम्हाला इथं दाखवते बघा, इथं खूप आहे.
कलर रेंज ताई सगळं आपण काढू शकत नाही, कमीत कमी 15 ते 16 कलर असतात.
आणि क्वांटिटी पण,
माझ्याकडे नेहमी स्टॉक येते जाते येते जाते. होलसेल असल्यामुळे आपल्याकडे कसं आहे, कलर पण रिपीट होत राहतात, वेगवेगळे चेंज होत राहतात परत.
क्वांटिटी हवी तेवढी मिळणार. बरोबर.
एक कलर आपण नवीन मागवलेला आहे, पहिल्यांदा मागवलाय कलर.
ओके. आता हा डार्क आहे आणि हा फेंट.
हा लाईट आहे. बाकी बघा रेड आहे, क्रीम आहे, व्हाईट आहे, कॉफी आहे.
आता लग्न सराईमध्ये कोण नवरदेव असेल आणि तुम्हाला सोवळं नेसायचं असेल नवरीच्या शालूला मॅचिंग, तर कलर रेंज भरपूर आहे. तुम्ही फक्त शालू घेऊन या म्हणजे मॅचिंग.
हा, भरपूर असतात, मॅचिंग करून घेऊ शकतो.
आणि इथे आपल्याकडे स्टिच केलेलं पण आहे. इमर्जन्सी मध्ये तुम्हाला स्टिचवाला हवं असेल तर स्टिचिंग केलेलं फक्त 450 रुपये.
450 स्टिचवाला 450. हे बघा 450 रुपये.
हे बघा, 450 मध्ये सोवळं विथ उपरणं.
हो, उपर हे पहा, इलास्टिक विथ नाडी राहणार आहे.
बॅक साइड पण दाखवा दादा. इलास्टिक आहे याला आणि नाडी सुद्धा आहे. सुंदर, फक्त आणि फक्त 450.
आता रॉ सिल्क घेतलं तर फक्त नाडी राहणार आहे याच्यामध्ये.
यामध्ये कलर रेंज बघा, एवढी कलर रेंज आहे.
हे बघा, हे कलर रेंज आहे.
आणि यानंतर अजून आपण इथे पण आहे बघा एक उपरणं, तुम्हाला हेही दाखवते.
कलर रेंज तर कंटिन्यू चेंज होत राहतात मॅडम.
हे बघा, हे दाखवत आता उपरणं रॉ सिल्क हा वापरू शकतो.
तर हा रॉ सिल्कचा आहे. हो, सेम प्राइस आहे 450.
पण याला फक्त नाडी येणार.
वा, हा पण रॉ सिल्क विथ लेस आणि उपरण्याला पण पूर्ण लेस.
हे बघा, हा सवळा आणि हे उपरणा, उपरणाला 450 रुपये.
450च का हा पण? कलर रेंज तुम्हाला दाखवत आहे बघा इथे.
छान आहे बघा पॅटर्न एकदम.
यामधली कलर रेंज ही रॉ सिल्क मधली 450 रुपये.
450,
आणि कॉन्ट्रास्ट आपण मगाशी पाहिला त्यामध्ये अशी कॉन्ट्रास्ट लेस वाला हवा असेल, बॉर्डर वाला, तर कॉन्ट्रास्ट वाला सुद्धा 500 मध्ये अवेलेबल आहे.
500 रुपये.
मग इकडे या बाजूला प्लेन कलर सुद्धा आहेत, म्हणजे पूजेसाठी वगैरे लागतात.
आता हे कॉटन मध्ये, कॉटन आहे, हे बघा 300 रुपयाला.
हा, हे याला उपरणं येत नाही जे 300 रुपयाचं.
उपरणं येत नाही.
दादा वर एक खोललेला आहे, ते एक वरचं दाखवा ना, येलो उघडलेलं आहे.
हो हो, दाखवतो.
हे बघा, हे असं येतं, प्युअर कॉटन येतं, परंतु याला उपरणं येत नाही.
हे बघा आता
तर हे कितीला येणार म्हणाला?
मस्त पॅटर्न, 300 रुपये मॅडम.
फक्त 300 रुपयाला. कलर रेंज भरपूर आहे, क्वांटिटी बघा, ही सगळी क्वांटिटीच आहे उपरण्या आपलं सोवळ्याची.
आता हे आमचे स्पेशल आहे ना, हे आता ऑर्डर आहे, व्हाईट आणि येल्लो ऑरेंजची ऑर्डर आहे, म्हणून हे क्वांटिटी आलेलं आहे एकसारखा.
अच्छा, अशी तुम्ही ऑर्डर पण देऊ शकता किंवा हे फॅब्रिक मध्ये पण मागं उपरणं आणि सोवळं आहे बघा, म्हणजे
बाकी हो. आता हे बघा, हे केरळा सवळा, साऊथ सवळामध्ये,
9 बाय 5
साऊथ इंडियन सवळा आहे. यात फक्त तुम्हाला धोतर हवे असेल तर धोतर पण येणार.
शिवलेलं आहे का हे?
नाही नाही, फक्त हो, फक्त विदाऊट उपरणं.
फक्त 4 मीटर मध्ये धोतर बॉटम. आणि रेंज तुम्हाला तशीच मिळणार आहे. हे कलरफुल हवे असेल तर हे पण सोवळं उपरणच आहे, त्यामध्ये लेस बॉर्डर.
हो हो, कॉटन मध्ये.
हे बघा, याची काय रेंज जाते? 9 बाय 5 ची रेंज काय जाते ही?
कुठला? हा 600 रुपयाचा आहे.
ही 600 रुपयाला जाते. कलर रेंज बघा, हा
याच्यात माझ्याकडे बघा मॅडम, 9 बाय 5 मध्ये 525 पासून ते 1000 रुपयापर्यंत व्हरायटी असतो,
9 बाय 5 मध्ये. आणि प्युअर सिल्क मध्ये वगैरे पण हवं असेल तर तेही अवेलेबल आहे, किंवा इथं तुम्हाला नवरीसाठी उपरणं हवं असेल तर तेही अवेलेबल आहे मॅचिंग करण्यासाठी किंवा होलसेल खरेदीसाठी तुम्ही आपल्या इथून होलसेल खरेदी सुद्धा करू शकता.
करू शकतो. हे आता ट्रेंडिंग मध्ये इरकल चेक्स, हे सिल्क मध्ये आपण बनवून घेतलेलं आहे, म्हणजे सेमी सिल्क मध्ये खूप छान पॅटर्न आहे.
ओके, अच्छा,
म्हणजे जसं की आपल्याला पूर्ण प्युअरचं लुक येणार या हिशोबाने कापड आहे बघा.
ओके.
ताना सिल्क मध्ये जबरदस्त पॅटर्न आहे.
याचा पल्लू उघडून दाखवा.
टोप पदर येणार इरकलचा, प्रॉपर टोप पल्लू. हे पहा. आणि हे जे कॉम्बिनेशन जे आहेत ना ताई, हे आता नवीन आलेले आहे. नेहमी आपल्याला डार्क असतात, cream base, white base, white combination मध्ये.
डार्क कॉम्बिनेशन असतात पण आपण वा, हा पल्लू आहे आणि हा पूर्ण अखंड साडी अशी असणार.
हे टोप पल्लू, हे बघा हा पल्लू आहे, ऑल ओव्हर अशी चेक्स येणार, मात्र 2350 रुपये.
कलर रेंज बघा, फक्त 2350 मध्ये चापून चुपून बसणारी, मस्त.
हो, सिल्क चांगलं आहे तरी. आता याच्यामध्ये तुम्हाला रिटेल मध्ये तर गेले 3,500-4,000 रुपयाला विकलं जातं ते, 2350 रुपये
आणि आपल्या इथं आहे फक्त आणि फक्त कलर रेंज बघा, खूप सुंदर आहेत. आणि बेस मध्ये तुम्हाला व्हाईट, ब्लॅक आणि ऑफ व्हाईट असे कॉन्ट्रास्ट येणार आहे.
कॉन्ट्रास्ट.
इवन गुलाबी पण आहे बघा, गुलाबी, डार्क गुलाबी असे पण कॉन्ट्रास्ट इथं अवेलेबल आहेत. चेक्स व्हरायटी मस्त आहे.
हो.